आपू आराम करते तू बाळा? काय झालं? आराम करते? काय करते आपू? तर आता मी संध्याकाळचे वाजतायत चार पाच चार वाजतायत. तर मग मी आता चहा ठेवला आहे आणि तिकडे ते दोघंजणं उठले, तर त्यांचं चाललं खेळणं वगैरे. तर मी तेच दाखवते आता तुम्हाला. काय करताय तुम्ही दोघं?
मम्मी पापा आपुडी, मम्मी पापा आपुडी, मम्मी पापा आपुडी, मम्मी पापा.
आपू उठली झोपेतून?
का रडत होती?
आपू काय झालं पिलू? आपून काय खाल्लं माहितीये का?
काय
आपून शिरा खाल्ला हो ना आपू? चिक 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 चिक. अरे गुद गुद गुद.
आपू बोलते हा बाबा.
<laughs> चला माझा चहा तिकडं जायचं आटून आटून जाईल. तर आता मी मस्त आम्ही गरम गरम चहा घेणार. मी नाही घेणार आहे, फक्त आपूच्या पप्पाच घेणार आहेत. आणि चहा.
You can what you see. Thank you, Pooja.
आता हे दोघं जण आपूच्या पप्पानं आपूच्या पप्पानं काय केलं माहितीये का? आपूला चहा प्यायची सवय लावली आणि त्या प्लेटनं म्हणूनच ते चहा पितात. चुप म्हणते आपू, मला सांगू देत नाही.
चुप म्हणा आपू, चुप म्हण, चुप म्हण,
मला म्हणते चुप.
चुप म्हण, चुप. असं म्हणते काय आता?
<laughs> आपू डॉगी कुठे ग? डॉगी कुठे आपू? हा बघ, हा डॉगी, हा हा डॉगी हा. आता ही चहा घेतायत आणि मला काही चहा घ्यायचा नाही, त्यामुळे मग मी नाही घेत. तर आपण थोडासा आता इकडे आपूची आणि आपूच्या पप्पाची मजा दाखवते मी तुम्हाला. हे दोघं काय करतात माहिती आहे? माझ्या चोरून चोरून चहा पितात. बरं ते तर पितात पितात, ही पण पिते, ही डुक्की पण चहा पिते, डुक्की पण चहा पिते. हो ना आपू? हेड, तुम्ही प्लेटनं काऊन चहा प्यायले? बोला, प्लेटनं काऊन चहा प्यायले?
काय?
आमच्या इथं बशी नाही. तर मी आता सगळे काम केले, आता बसली होती शांत, तर लगेच चहाची ऑर्डर आली होती आणि मग मी वीस रुपयाचा लगेच चहा बनवून दिला. पैसे काय अजून कस्टमरांनी दिलेच नाही, त्यामुळं मग चाललं आमचं. तर आता काम वगैरे झाले आणि आपूची मस्ती बघा. अयो कुत्रे मारते काय?
हे असे पाचतात चहा. हो ना आपू? पिऊ नाही आपू, छी छी. अपूर्वा, दूध प्यायचं असते पिल्लू. तू काय करते बाळा तू? पिल्लू काय करते? पप्पा या बॅगला चेन लावून आणा. तुम्ही चालले ना आता बाहेर?
हो.
<laughs> आणि आधी याच्या आधी नाही म्हणू लागले बरं, व्हिडिओ चालू केला की लगेच हो म्हणले. किती खोटे आहात तुम्ही. शूज घालायचा का हिला? शूज घालायचा?
हो.
घालायचा आपू शूज? हे बघा आम्ही दोन माणसं, दोन नाही तीन माणसं आणि चपला एवढ्या आमच्या ढीगभर. तुम्हाला ते शूज न्यायचा ना तुमचा? तुम्हाला शूज न्यायचा का नाही? पाय थैली कशी फेकून दिली. अहो न्या ना आपूजी पप्पा, न्या ना.
हा वाव.
कधी लावता मग त्याला? मग शूज पण नाही न्यायचा तुमचा, थैली नाही न्यायची. मैं नहीं ले जाने दूंगी. ए ते पडल स्टँड. आपू
चलो.
आपू बाय, अपूर्वा बाय, पिला बाय कर. थांब, तुझी क्लिप बरोबर लावून देते, थांब. ए करते, थांब ना. बाय. किशी दे.
गाडी चाबी दे.
थैली कशी फेकून दिली. गाडीची चाबी दे. कुठे गाडीची चाबी? आपू बाय. आताच ते दोघं जण बाहेर गेले, आपू आणि आपूचे पप्पा. तर त्यांना ते रेंटचे पैसे आणायचे होते, त्याच्यामुळे ते गेले. आणि आता सध्या मी तर रिलॅक्स आहे, कामं सर्व माझे झालेलेच होते मगाशीच, त्यामुळं मग आता काही सध्या कामं नाहीत मला. तर रात्रीचा स्वयंपाक वगैरे नंतर करून घेईल. त्याआधी मी सांगते की काल आम्ही दवाखान्यात गेलो होतो माझ्या तोंडातल्यासाठी. तर <coughs> आम्ही जाता वेळेस थोडा उशीर झाला होता जायला आणि नंतर मग गेलो तर तिथे आमचा आठवा नंबर होता आणि थोडं लेटच झाला आम्हाला मग यायला पण घरी परत. आणि त्याच्यामुळे थोडंसं इडलीचा तर थोडंसं बनवता वेळेसच म्हणजे घाईघाईच बनल्या गेली, पण छान झाली होती आणि आम्ही ती खाऊन घेतली. पण मी काय व्हिडिओ वगैरे काढला नव्हता काढ काल त्याचा. तर आता काय झालं, सकाळपासून आमचे कामं वगैरे माझे चालले होते आणि नंतर मग आताच थोडं वेळ झोपली होती. झोपली म्हणजे झोप काय लागलीच नाही, कारण की इकडला आवाज नेहमी सारखा तो खटखटखट चालूच राहणार आहे आता वाटतं कितीतरी दिवस. त्याच्यामुळे तेवढी काय मला झोप लागलीच नाही. हे दोघं मस्त झोपले होते निवांत. तर मी तोपर्यंत ब्लॉग एडिट वगैरे असे काही छोटे मोठे कामं करून घेतले माझ्या आणि आराम केला थोडासा. तर दवाखान्यात गेलो तर तिथे डॉक्टरांनी सांगितलं की नस वगैरे दबली असेल, पण आता या साईडनं काय माहिती कोणती नस वगैरे असेल का, हात खूप गळून येतोय, तर कोणती नस आहे का किंवा काय प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी मला थोडीशी मेडिसिन दिली आहे, पाच दिवसाच्या दिल्या आणि बोलले की याने जर फरक पडला तर कंटिन्यू करा, परत पाच दिवसाच्या घेऊन जा आमच्याकडून, असं त्यांचं म्हणणं होतं. तर मग तेच आम्ही आता बघणार आहे की पाच दिवसात फरक किती पडतोय किंवा किती नाही. तर मग ते बघून झालं की लगेच आम्ही परत मेडिकल आणायला जाणार आणि नाही पडला तर परत मग आम्ही दाखवणार, असं माझं चाललं होतं समजा. तर त्यांनी मला ते काहीतरी नस दबली म्हणून असंच प्रॉब्लेम सांगितला, किंवा मग ॲसिडिटी नाहीतर असं काहीतरी असेल म्हणे, पित्त वगैरेचा त्रास आहे का वगैरे. तर याच्यापैकी त्यांनी मला सांगितलं. तर बघू आता फरक पडतं की नाही. पण सकाळी मी आता एक टॅबलेट घेतली आहे उपाशी पोटीची आणि नंतर नाश्ता झाला की त्याची घेतली. तर आता बघावं लागेल फरक किती पडेल किंवा नाही. सध्या तर नाही पडलेला, फक्त ते या जिबीला इथे तोंडातलं आलेलं होतं ना ते थोडंसं ठीक झालं, बाकी तर काहीच ठीक वाटत नाही आहे तेवढी आग वगैरे. त्यामुळे मग आता मी बघते की फरक जर फरक जर पडला तर मी फरक जर पडला तर मी सांगेलच आता कसं होतं कसं नाही. तर पण देवाने करा आणि फरक पडावं, कारण की खात्या वेळेस खूप जास्त आग होते आणि हे खूप दिवस झाले हा प्रॉब्लेम माझ्यासोबत चालू आहे, पण मी थोडंसं इग्नोर करत करत आता इथपर्यंत आलं आहे. पण काल मी तिकडे गेलो आणि मग फारच उशीर झाला होता. बरं चला आता नेक्स्ट टॉपिकवर बोलूया. नेक्स्ट टॉपिक काय म्हणजे मी काल तुम्हाला म्हणली होती ना की मी इथलं सर्व आवरेल, तर मी वरवर आवरलं. तर वरवर म्हणजे असं आवरलं, पण ते समोर तिथं दिसते का ते राहिलं आहे बाकी. तर ते का राहिलं कारण की मी इकडे गे दवाखान्यात पण जायचं होतं आणि दुसरे पण कामं होते, तर त्याच्यामुळेच ते राहून गेलं. आता तेवढे कपडे ठेवायला जागा पण नाही, त्यासाठी मी काहीतरी ऑर्डर करणार आहे माझ्या याने, म्हणजे जसं मला आवडेल किंवा व्यवस्थित वाटेल तसं मी घरामध्ये आवड ऑर्डर करेल. आणि आता चहाचे भांडी आहेत थोडे, जास्त काही चहाचे भांडे नाही आहेत, आणि ते सोबतच मग मी एक सोबतच घासून घेईल असं मला वाटते. तोपर्यंत मी थोडासा बेड बरोबर करणार करणार आहे. आणि आहे आपूचे खेळणे जे पडलेले आहेत ना, आता ती काही खेळत नाही, पण तिचं चाललेलं राहतं, खाली टाकणं परत वर नेणं असं तसं चाललेलं राहतं. आणि आज देवपूजा काही केलीच नाही, काय काय चालतच नव्हतं देवपूजा वगैरे करण्यासाठी, त्याच्यामुळं ते काही केलं नाही. पण इथे खेळणे पडले ते आवरते आणि झाडून बिडून काढून घेते, जसं की सहा वाजल्याच्या आत. आणि जे इकडे आहे ना बेड, बेडवर ब्लँकेट वगैरे झोपले झोपले होते ना मगाशी, तर त्यामुळे ते तसंच आहे, तर ते काढून घेते. आणि आता संध्याकाळचा म्हटलं पसारा असा पडेपर्यंत आपण थोडंसं आवरून ठेवलं तर तेच व्यवस्थित दिसून जातं, नाहीतर मग संध्याकाळचं थोडंसं हेच वाटतं, त्याच्यामुळं म्हटलं जरा आवरून ठेवावं. आता आपण एवढा सारा पसारा करतच राहते ती, पण आता मी थोडंसं उचलून ठेवते कारण की हे व्यवस्थित दिसेल. आता या टेबलवरच ठेवणं आहे, त्यामुळं मग तेच मी ठेवून घेते. आपूस पसारा करत राहते, पण आता तिला एवढं नाही कळत. तर मीशोवरून ना मी स्ट्रेटनर मागवलं होतं, तर हेअर स्ट्रेट करण्यासाठी. तर आता बघूया आपण ते हेअर कसे स्ट्रेट होतात. मी एकदाही ट्राय केलं नाही आहे. जसं आलं ना तसं, म्हणजे ज्या दिवशी आलं होतं त्या दिवशी ते मी माझ्या फ्रेंडलाच घ्यायला लावलं होतं हे. तर मी काय खाली गेली नव्हती, त्यांच्याकडे एक दिवस होतं आणि नंतर मग मी डायरेक्ट वर आले आणि दुसऱ्याच दिवशी आम्हाला गावाकडे जायचं होतं, त्यामुळे याच्यावर मी ट्राय वगैरे यासोबत मी ट्राय केलंच नाही. तर मी आता तुम्हाला दाखवते की हेअर होतात का स्ट्रेट वगैरे. तर माझे हेअर असेच स्ट्रेट आहेत, याला स्ट्रेटिंग स्ट्रेट स्ट्रेटिंग स्ट्रेट करायचं काम नाही आहे, पण हे बघा किती स्ट्रेट आहे. पण मला ना थोडेसे म्हणजे मी वॉश केल्यानंतर तुम्हाला दिसतंय का बघूया, एकच मिनटं, तुम्हाला दिसतंय का सांगा. पण माझे थोडेसे केस ना म्हणजे ना मी हे केलं वॉश केले ना तर थोडेसे म्हणजे असे विचित्र होतात, तर त्याच्यासाठीच मी छोटंसं बोलव बोलवलं. आणि हे काहीतरी जास्त महाग नाही आहे, दीडशे रुपयाचंच आहे. तर दुसरं चांगल्या क्वालिटीचं बोलवण्यासाठी ना मला म्हणजे तेवढी काही गरज नव्हती पण, आणि थोडीफार होती, त्याच्यामुळे म्हटलं आपण बोलवून बघूया आणि मग कसं म्हणजे त्याचं रिझल्ट काय हो येते काय नाही त्याच्यावर बघूया. पण आता हे मी बघणार आहे कसं होतं तर, तर चला आपण बघूया. तर आता मी तुम्हाला दाखवते की माझे हेअर स्ट्रेट होतात किंवा मग नाही होत. तर कसं राहणार आहे.
तर हे ऑन झालेलं आहे बघा. तर इथे ना छोटासा लाईट असतो इथे, तर बटन पण असतं, ते ऑन केलं मी आणि आता मी ट्राय करून बघणार आहे माझ्या केसावर. तर तुम्हाला पण मी दाखवते. माझे केस तसे स्ट्रेट आहेत, पण मी तुम्हाला यामुळे कर्ली पण होतात का ते पण दाखवते. तर आपण थोडासा भाग घेऊया, एवढाच घेतला आहे मी. अजून गरम झालंय, लगेच झालंय, एका मिनिटात किंवा एका सेकंदात पण लगेच गरम झालंय. आणि माझे केस कर्ली आहे, सॉरी <laughs> स्ट्रेट आहेत, त्यामुळं ना ते लगेच तुम्हाला दिसणार नाही रिझल्ट. पण पण मी तुम्हाला खरं सांगते, यानं स्ट्रेट होतात किंवा नाहीत होत केस. तर याने होऊ शकतात तुमचे केस स्ट्रेट, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर. क्रिम्पिंग वाली मशीन दुसरी असते, पण हे गरम व्हायला थोडासा टाईम अजून लागेल वाटते, पण ना मी याने होत आहेत. आता मी तुम्हाला ना एकच केस माझा कर्ली करून पण दाखवते होतो का तर. थोडासा वेळ लागतो पण हां होतात केस याने. तर ही मशीन मी त्याच्यासाठीच आणली होती की माझे केस ना थोडेसे हे झाल्यानंतर असे स्ट्रेट पडले पाहिजे, तर ते पडतायत. एकच मिनटं, मी हे बंद करून घेते थोड्या वेळासाठी. बघा हे माझे केस ना असे म्हणजे वॉश केल्यानंतर असे होऊन जातात वाकडे वाकडे हेकडे, तर त्यांच्या त्याच्यासाठी मी हे बोलवलेलं आहे ही मशीन.
मी हे चालू करून घेते. आणि याचं एक आहे की ही लगेच बंद पण होऊन, म्हणजे पावर याचा ना गरम झाला ना की लगेच बटन जर आपण बंद केलं तर लगेच हे ऑफ पण होऊन जातं. जास्त हीट याचं हे भीती नाही आहे, जसं की आपण केसावर जास्त वेळ ठेवलं किंवा काही. तर हे बघा माझे केस ना थोडेसे असे होतात आणि ते फक्त मागल मागलचेच होतात, समोरचे काहीच होत नाही. त्याच्यामुळेच मग मी म्हटलं थोडंसं आपण बोलवलं तर चालते. आता हा केस माझा दिसत असेल तुम्हाला, हे बघा, तरी पण तेवढं मी गरम होऊच देत नाही आहे, कारण की केसाचं काम आहे आणि समोर व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळं लक्ष नाही राहणार. पण सिरियसली होतं हे बघा, आधी ते हे दिसत होतं ना, आता नाही दिसत आहे. तर असंच मी सगळे माझे केस नंतर करून घेईल जेव्हा बाहेर जायचं तेव्हा. तर त्याआधी म्हटलं तुमच्यासोबत सांगावं मी म काय बोलवलं होतं आणि त्याचा रिझल्ट कसा आहे. तर छान वाटला मला तर. पॅकेज पॅकेज बघा किती छान पॅक करून आलेलं होतं याच्यामध्येच. पण आता ते मला ठेवता येऊन नाही राहिलं, कसं ठेवतात काय माहिती. पण खरंच खूप छान आहे, एवढूच आहे कॅरी करायला पण खूप छान आहे. आपण जर व्यवस्थित वापरलं ना तर हे टिकेल पण असं मला वाटते. आणि आपल्याला जास्त यूज करायला म्हणजे जास्त समजा जास्त इम्पॉर्टंट असलं, नेहमी नेहमी यूज करायचं असलं, आपण मोठंच बोलवतो. पण हे मला ना मला असं छान वाटलं आणि एवढूसच आहे, आपण कुठे पण नेऊ शकतो, त्यामुळेच मग मी बोलवलं. म्हटलं कशाला जास्त पैसे घातल्यापेक्षा आपण एवढूशा ह्याच्यात आपलं जर काम होत असेल तर ठीक आहे ना. मी पॅक केलं, याला फोल्ड केलं वायराला आणि इथे पिन ठेवली आणि हे दाबून घ्यायचं. आणि हे बघा बॅगमध्ये पर्समध्ये पण नेऊ शकतो आपण, इतकं छान आहे. बाहेर गेली ना तर असं वाटतं की घर किती खाली खाली, किती शांत शांत, म्हणजे एवढं शांत वाटतं ना खूपच जास्त. पण ती नसली तरी पण करमतच नाही, असं वाटतं ती पण पाहिजे आणि थोडी शांत बसावं असं वाटतं ती आल्यानंतर, पण ती काय बसत नाही. त्याच्यामुळं मग आता मी एकटीच आहे घरी, तर चाललं माझं आता थोडेसे कामं, थोडासा आराम, थोडासा टाईमपास. आणि काय झालं होतं, आपूला काल रात्री कशीच झोप नव्हती. आता ती काल मामासोबत दिवसभर खेळली आणि मामाने पण भरपूर लाड केले, तिला बाहेर नेलं, मंदिरात नेलं. तर एक वाजतापासून तर ती रात्री ना अकरा वाजता झोपली, तोपर्यंत ती जागीच होती. आणि म्हणजे खरं सांगायचं म्हणजे काय झालं होतं, तिला ना मी एक वाजता झोपी घालते, पण ती लवकरच झोपली होती. आणि मग नंतर मी म्हटलं की तिला आता थोडंसं खेळू द्या आणि लगेच दहा वाजता वाजेपर्यंत झोपी जाईल. पण आम्ही दवाखान्यात गेलो, तिथून आलो, इडली वगैरे बनवली आणि ते सगळं सगळं करण्यामध्ये खूप सारा वेळ गेला निघून. आणि नंतर मग काय झालं, मला वाटलं ती लवकरच झोपेल, पण तिने आम्हाला एवढं परेशान केलं. आणि भाऊ पण रात्री इकडे झोप झोपणार होता, त्याच्यामुळे त्याने आमच्या दोघांना इतकं परेशान केलं ना की खूपच जास्त केलं तिने परेशान. आणि मग नंतर <laughs> आम्हाला वाटलं मस्त इडली खावं, पेस्ट्री वगैरे खाऊन मस्त छान असं झोप झोप होईल आमची. पण कशाची झोप ती, तर तिने आमचा पूर्ण प्लॅनच असं हे करून टाकला की नाही झोपायचं नाही, <laughs> मस्त खेळा माझ्यासोबत. आणि मामा होता त्याच्यामुळे तिला मारता पण येत नव्हतं आणि काहीच नाही, कारण की मामा होता वाचवायला, म्हणून ती कोणालाच घाबरत नव्हती. त्याच्यामुळं चाललेले तिचं खूप वेळ ती खेळली. आणि रात्री मग आम्ही झोपलो, बारा वाजता झोपलो आम्ही, बारा वाजता झोपलो तर सकाळी साडेआठच वाजले उठायला. आणि भाऊला पण सर्दी झाली होती, थोडंसं त्याला पण बरं नव्हतं, तर त्याला चहा वगैरे दिला आणि गरम पाणी पण दिलं होतं आधी. तो ते घेतलं की लगेच तिच्या रूमवर पळाला की नाही बाबा आता मला जाऊ द्या, मला आराम करायचा आहे घरी जाऊन, असं त्याचं झालं होतं. कारण की इथे काय Aapoo आराम म्हणजे होऊच देत नाही, ती कुणाचाच आराम होऊ देत नाही ती. ती आमच्या इथे कोणी जर आलं तरी पण मी विचारात पडते की त्याला जर झोपायचं असलं तर लगेच पळून जाईल त्याच्या त्याच्या घरी. ती बोलते माझ्यासोबत खेळा खेळा, तिला झोपायचंही नसतं, खायचंही नसतं. आता जेव्हा मी आईकडे यावेळेस गेली होती ना तेव्हा ती ना खात पण नव्हती आणि म्हणजे भरपूर हे खा ते खा, पण ते खायचं मनच नव्हतं तिचं. बाहेर खेळायचं, बाहेर जाऊन पळायचं, बाहेर असं तसं तिचं चाललं होतं. त्याच्यामुळं ना तिचं वजन दोन किलो तर कमी झालंच होतं, कारण की एवढी हलकी वाटत होती ती खूपच जास्त. आता इथे कसं मी एकटी राहते, त्याच्यामुळं मग तिचं खाणं वगैरे व्यवस्थित राहतं आणि ती धाकाधाकाने ते सर्व खाऊन घेते की नाही मग मम्मा फटकेच देणार, त्याच्यामुळं मला हे खावंच लागणार असं तिला कळतं बरं. पण ती नाटकं पण करते थोडेफार आणि तिला धाक नसला ना की ती थोडंसं असं दुर्लक्ष करते खाण्याकडं वगैरे. आणि माणूस दिसलं की ती खाणारच नाही, नाहीच खात ती. आणि म्हणून मग पण असं थोडी ना माणसं मग काय करायचं, माणसांचं यायचं नाही का, असं पण होऊन जातं. पण नाही, तिला तीच सवय मी थोडंफार कमी करेल तिची, की तिला थोडंसं म्हणजे माणसात पण खेळायची खाण्याची सवय लागली पाहिजे. आता कालचंच उदाहरण, मामा आला होता म्हणून झोपायचंच नाही असा हट्ट धरला होता आणि बारा वाजेपर्यंत त्याच्यासोबत इकडून तिकडे तिकडून इकडे चाललेलं तिचं की चल खेळ चल खेळ किंवा मोबाईल लावून दे. मोबाईल तर खूप जास्त. आणि आम्ही दोघांनी मिळून तिला असा प्लॅन केला की हिला आता झोक्यात टाकायचं चुपचाप करून आणि मस्त गाणं वगैरे म्हणत म्हणत तिला झोपी घालायचं. पण तिने ना एवढी रडली, शेवटी तिने माझा मार खाल्लाच, तरी पण नाही झोपली.
असं चाललं होतं. म्हणून सकाळी आम्हाला उठायला एवढा जास्त उशीर झाला ना, खूप जास्त. आणि माझे इडलीचे भांडे तसेच होते. <laughs> इडलीचे भांडे काय मी घासलेच नव्हते, कारण की तिकडूनच यायला उशीर झाला होता दवाखान्यातून. आणि मग मला ना दिवसभराचा कंटाळा फार आलेला, मग कामं वगैरे आपूच्या मागे ना खूप जास्त वदवद होऊन जाते. म्हणजे कामं दिसत नाहीत पण भरपूर असे कामं राहतात. आणि असाच पसारा आवरला ना की ती असाच करणार, लगेच करून जाते. तिला एकतर बाहेर खेळायचं आणि बाहेर नेऊन नेऊन तरी किती वेळ बाहेर टाइमपास करतो ना आपण, नाही होत एवढा वेळ. असं काही सुरू राहतं. आता ती तिच्या पप्पासोबत गेली त्यामुळं मग एवढं मला बोलता येतंय किंवा व्हिडिओ काढतात <laughs> ना. ती मम्मा टाटा लावून दे, मम्मा टाटा लावून दे, आटा मला टाटा लावून दे बोलते. आणि तिचं असं चाललेलं राहतं. त्याच्यामुळं मग ते सगळं माझे व्हिडिओ वगैरे ना ते स्वप्नातच राहून जातात. पण मी थोडं थोडं ना आता नवीन वर्षापासून मी असं धरलं आहे की नाही आपल्याला करायचंच करायचंच व्हिडिओ काढायचाच, थोडंसं आपल्यासाठी पण टाईम काढून ते व्हिडिओ काढायचाच. त्यामुळं मी नवीन वर्षापासून माझं सुरुवात केली आहे व्हिडिओ काढायला म्हणा किंवा दुसरे शॉर्ट व्हिडिओ काढायला. आता कसं होतं ना, मी जेव्हा शॉर्ट व्हिडिओ काढते तेव्हा लाँग व्हिडिओ कमी प्रमाणात होतात आणि जेव्हा लाँग काढते तेव्हा शॉर्ट कमी होतात. मग असं होऊन जातं. त्याच्यामुळं मग माझं एक नाही हो दोन्ही नाही होऊ शकत, कारण की आपू आपूच्या मागे घरातले कामं परत खूप सारं राहतं. आता ती जशी जशी मोठी होईल ना तशी तशी व्हिडिओ काढण्यात तिचं बोलणं वगैरे खूप जास्त मजा येणार आहे. तर तुम्ही पण माझा ब्लॉग बघत असाल, कोण कोण बघतंय किंवा काय माहि आता मला ते तर नाही माहिती, पण जे कोणी बघत असेल त्यांना आवडत असेल किंवा काही चुकत असेल माझ्याकडून किंवा मग तुम्हाला नसेल आवडत तर मला सांगा, किंवा माझं काहीतरी ब्लॉगमध्ये चुकतंय किंवा काय. सुरू आहे. माझा गाल सोडला, आता पप्पाच्या गालावर चिटकवते. पदे का आपू पप्पाला? ओ ग मालेकू, मग कोकरूच आहे ग हे छोटस.
हा नको नको तसं ते.
ही आज गाडीवर बसली होती का व्यवस्थित?
बापू काढ. आपण बुडबुड कर, बुडबुड.
बोलू नको म्हणते ती. आपू इकडे बघ. अपूर्वा तसं करू नाही, पण मोबाईलपेक्षा बरं आहे नाही का? बाय आपू, मी चालली बोर. आणि आपूला मी ना आज उलटा पॅन्ट घातला, हार्ड कुणाला.
तर आत्ताच आपू बाहेरून आली आणि आपूचे कारनामे बघा काय चालले. काय करते बाळा? माझा चेहरा काय तुला भिंत दिसायली का? माझ्या चेहऱ्यावर या स्ट्रेटनरचं चिपकवते आपू. तर आपूचे. आणि हे दोघं जण बाहेरून जाऊन आले मस्त फिरून आणि मी घरातच होती, मला कोणीच नाही नेलं बाहेर.
प दे आपू मला, प दे, प दे.
आणि इकडे आपूचं खेळणं सुरू आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आपू दोन मन, दो मन, दो मन आपू. ते कोणत्या तरी व्हिडिओ दो म्हणते, त्या दोच म्हणायला लागली आपू आजकाल. आपू दो म्हण ना. एक दोन. ही क्लिप कशी लावली? <laughs> प दे आपू मला, दे मला, दे प. हा धर.
मला प दे आपू, प मला मला दे आपू, प दे.
ओ ग मालेको. गालावर दे आपू, गालावर दे, गालावर दे.
इथे इथे.
प प.